दापोलीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं हर्णेमध्ये देखील तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. हर्णेमध्ये एक फलक अनोळखी व्यक्तीनं फाडल्याचं समजल्यानंतर पाळंदे, हर्णे, पाजपंढरी आदी गावातील कार्यकर्ते हर्णे बाजारपेठ येथे जमलेले होते. परिसरामध्ये लावण्यात आलेला फलक अनोळखीनं फाडला आणि सोशल मीडियावरती आक्षेपार्ह फोटो ठेवल्यानं हर्णे पाजपंढरी परिसरामध्ये संतापाची एकच लाट उसळल्याचं पाहायला मिळतंय. जमावानं संशयितांना जोपर्यंत पोलीस ताब्यात घेत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा पावित्र्य घेतल्यानंतर पोलिसांनी अधिक कुमक मागवली आहे. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं संतप्त जमाव हा शांत झाला. दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्णेमध्ये एक फलक अनोळखी व्यक्तीनं फाडल्याचं समजल्यानंतर पाळंदे, हर्णे, पाजपंढरी आदी गावातील कार्यकर्ते हर्णे बाजारपेठ येथे जमायला सुरुवात झालेली होती. सायंकाळच्या सुमारास हर्णे नवानगर बस स्थानकाच्या जवळील दुसरा फलक देखील फाडला गेल्यानं कार्यकर्ते हे अधिकच आक्रमक झाले. या प्रकरणातील आरोपींना पोलीस शोधून आणत नाही तोपर्यंत येथील जमाव हलणार नसल्याची भूमिका जमावानं घेतल्यानं पोलिसांसमोर पेच निर्माण झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी दोषींवरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं तेव्हा जमाव शांत झाला. दापोलीसहित हर्णैमध्ये देखील पोलिसांनी तातडीनं बंदोबस्तासाठी आरसीबी फोर्स पाचारण केलेली आहे. रात्री हर्णैमध्ये जिल्हा अधीक्षक, उपअधीक्षक, दापोली पोलीस निरीक्षक, दापोली आरसीबीच्या पथकाने मिळून एकत्रित रूट मार्च केलेला आहे. आता या ठिकाणी शांतता आहे. दोन संशयितांना अटक झाल्याची माहिती आहे. समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावरती प्रसारित केल्याप्रकरणी पोलिसांनी चौघांविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून राजापूरमध्ये देखील अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली होती. अशा प्रकारच्या वाढत्या घटनांचा विचार करून कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी शहर परिसरामध्ये पोलिसांनी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ केली आहे.
कोणाचा बघून ठेवलास तो? कोणाचा बघून ठेवलास?
सगळे डवले होते ना.
कोणी सगळे?
कोणी सगळे सांग.
कोणी सगळे?
हा कोणता बोलला तुला बोलला?
मग इथं पाहिजे तू का ठेवला?
तुम्ही बोलू नका, मी नाही.
पाहिजे तू का ठेवला? तुला आमच्या सर अलग करायचे दर्शन. अरे दोन मिनिटं लागणार नाही तुला अलग करू करायचं आहे बघायचं आहे.
तू तू आमचे तू आमचे मानव कापणार आहे.
मग?
ए थांबा जरा, थांबा रे, बोलू दे त्याला.
ए, थांबा, ए, थांबा. ए, वशीम, ए, हे बघ काय कोण मारणार नाही.
ए, मारणार नाही.
हे काय मंदिरात घे, जय श्रीराम बोलून आणि जाऊन दे. रामासमोर माफी माग आणि विषय मोकळा करून टाकू.
माझ्या सव्वा सात घालाव.
हा.
आला पहिलो नंतर पोरींबद्दल पण काय विषय ते सांगायचा.
हा.
पोरींच्या पण आपल्या वाटच गेलो ते सांगायचा.
सॉरी बोलतो आता.
ए, ए, पाया पड, जय श्रीराम बोलून माफी माग आणि विषय संपवतो.
थांबे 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 थांबे, जय श्रीराम बोलते तो. जय श्रीराम.
ए, विषय वाढव नका बस. ए, इथेच मिटवा आणि हे
ए, आणि इकडे बघ, इकडे बघ. ए काका थांब. ए, मारू
ए, चल.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये एकूण चार प्रकरणामध्ये सोशल मीडिया संदर्भातला जो आक्षेपार्ह पोस्टचा प्रकार आहे त्याच्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यातील आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही जेव्हा सर्व प्रकरणांचा अभ्यास घेतला तेव्हा असं लक्षात आलं की व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित केल्या जातात. तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुपच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनला एक नोटीस देणं जरुरीच वाटलं, म्हणून आम्ही भारतीय दंड प्रक्रिया संहितेचे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये सर्वांना नोटीस देण्याचं निश्चित केलं. ह्या नोटीसमध्ये सी आर पी सीच्या कलम एकोणचाळीस अन्वये प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जिथे कुठेही दखलपात्र गुन्हा होत असेल, कॉग्निजेबल गुन्हा होत असेल, तो पोलिसांना किंवा संबंधित न्याय यंत्रणेला कळवणं बंधनकारक आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप ॲडमिनची जबाबदारी बनते की जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट त्याच्या ग्रुपमध्ये टाकली ती तात्काळ पोलिसांना कळवली पाहिजे. त्या संदर्भातले नंबर, त्या संदर्भातला व्हॉट्सॲपचा नंबरसुद्धा आम्ही त्या नोटीसमध्ये सर्वांना दिलेला आहे. ते नोटीस सर्व व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिनला आम्ही यापूर्वीच प्रसारित केलेला आहेत. तुम्हाला या व्हिडिओद्वारे सर्वांना विनंती करायची आहे, अशा प्रकारच्या पोस्ट टाकून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या लोकांवरती वेळीच प्रतिबंध करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि पोलिसांना ही माहिती देऊन अशा लोकांच्यावरती कडक अशा प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलिसांना मदत करावी. धन्यवाद.